नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला भाऊ परीक्षित आला होता गावावरून त्याचं लायसन्स घेण्यासाठी, पी डब्ल्यू डीचं लायसन घेण्यासाठी, आणि आम्ही निघालो होतो लायसन घ्यायला. आणि थोड्याच वेळात आम्ही आता बोरिवलीवरून पोहोचणार आणि चेंबूरला उतरलो आम्ही. चेंबूरला उतरल्यावरती भाईने मला एक प्रश्न विचारला की आपण ॲड्रेस शोधणार कसा आणि आपल्याला हे माहिती नाही. तर मी त्याला फक्त एवढंच बोललो की जसे मुंबईत लोक येतात आणि आपला ॲड्रेस म्हणजे आपला पत्ता विचारत जातात, तसा तूही विचार. तर त्या भाईने चालू केलं आणि पत्ता विचारता विचारता आम्हाला तो ॲड्रेस सापडला, पत्ता सापडला आणि त्या इमारतीजवळ गेलो आम्ही. चार माळ्याची अशी इमारत होती पी डब्ल्यू डीचे आणि त्यांनी एक्झाम दिली होती. त्या एक्झामचा रिझल्ट लागला होता, पण ते सर्टिफिकेट आणि एक I D मिळतं, ते आपल्याला कलेक्ट करण्यासाठी जायचं होतं. तर आम्ही तिथे गेलो आणि गेल्यानंतर आम्हाला कळलं की त्यांचा टाईम तीन ते पाच होता. तर आम्ही ऑलरेडी दहा साडेदहा वाजता आपण पोचलो होतो आणि एवढा वेळ करायचं काय, तर लोकेशन लावला आणि केशवसुतांचा मठ, जिथे स्वामींनी त्यांच्या आत्मलिंग पातू पादुका केशवसुतांना दिल्या होत्या, तिथे आपण जायची तयारी केली. तर आपण आपल्या त्या स्पॉटपासून चार ते पाच मिनिटावरती ते मठ होता, तो मठ होता स्वामींचा. तिथे आपण चालत चालत विचारत विचारत गेलो आणि विचारत विचारत गेल्यानंतर तिथे आम्हाला मठ सापडला. त्या मठाचा <clears throat> बाहेरून आम्ही बघितलं तर तिथे बाजूलाच एक दुकान होतं. तिथे आपण स्वामींसाठी नारळ आणि खडीसाखर घेतली. स्वामींना अत्यंत आवडते अशी खडीसाखर, ती स्वामींचा नैवेद्य म्हणून आम्ही घेतली. आतमध्ये गेल्यावरती अतिशय प्रसन्न असं वातावरण. तिथे कोणाचाही बडेजाव नव्हता. ह्याच त्या आत्मलिंग पादुका ज्या स्वामींनी केशवसुतांना दिल्या होत्या, त्या केशवसुतांनी अक्कलकोटवरून त्यांच्या घरी म्हणजे ग्रँट रोडला आणल्या होत्या आणि त्या ग्रँट रोडवरून तिकडे जागेचा अभाव असल्यामुळे त्यांनी त्या चेंबूर इथे आपल्या वाडीत आणल्या होत्या. त्या वाडीत त्यांनी तिथे प्रस्तावित केल्या.
अतिशय. आणि त्यानंतर आम्ही परत आलो, कारण आपला टाइम झाला होता. भरपूर पेटपूजा केली होती, फिरलो होतो भरपूर. आणि आता ह्याला बोललो की आता आपण सर्टिफिकेट घेऊनच जायचं. तर भाईचा चेहरा असा झाला होता की आज भेटतंय का उद्या भेटेल. तर परीक्षित गेला आतमध्ये कॉपी आणायला आणि त्याने विचारपूस केली तिकडे. विचारपूस केल्यानंतर भाईला सर्टिफिकेट मिळाला, जसं काय त्यांनी मोठी लढाई जिंकली. आजचा व्हिडिओ इथेच संपतो. कसा वाटला नक्की सांगा.